10 मिनिटांनी अपेक्षित आहे. 12809
नमस्कार, मी सुचित, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. 2 दिवसाच्या सततच्या पावसामुळे ठाणे शहरामध्ये सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानकावर आहोत आणि सध्याची इकडची काय परिस्थिती आहे आपण Thane Liveच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानकावर आहोत आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात प्रवाशांचा शुकशुकाट इकडे पाहायला मिळत आहे. जवळपास 7.5 लाखहून प्रवासी आहेत ते ठाणे रेल्वे स्थानकावरती नेहमीप्रमाणे प्रवास करत असतात. पण आज जर पाहिलं तर अतिवृष्टीमुळे मध्य रेल्वेला असेल तसेच प्रवाशांना असेल मोठ्या प्रमाणात हा फटका बसलेला आहे. आपण समोर बघितलं तर जे नेमप्लेट्स आहेत इंडिकेटरवरती त्याच्यावरती जर आपण बघितलं तर कुठल्याही प्रकारची जो टाइम आहे अनिश्चित प्रकारचा टाइम आहे तो दिसत आहे. आणि आपण जर पाहिलं तर कल्याणला जाणारे असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारे असेल, ह्या लोकल आहेत ह्या पूर्णपणे कोलमडलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात प्रवासी आहेत हे तारंबळ झालेला आहे. कुठेतरी मध्य रेल्वेचा फटका आहे हा प्रवाशांना पडलेला दिसत आहे. आणि आपण जर पाहिलं तर 2 दिवसाच्या सलग पावसामुळे संपूर्ण ठाणे जिल्हा असेल किंवा मुंबई शहर असेल या ठिकाणी प्रवाशांना कुठेतरी नाहक त्रास आहे हा जाणवायला भेटत आहे. आणि मध्य रेल्वेमुळे संपूर्ण प्रवासी हे खोळंबलेले पाहायला मिळत आहे. जवळपास 7.5 लाखहून रोज प्रवासी आहेत हे ठाणे रेल्वे स्थानकावरून मुंबईच्या दिशेने असतील ते प्रवास करत असतात. मोठ्या प्रमाणात कल्याणहून असतील, कर्जतहून असेल, मोठ्या प्रमाणात कर्जतहून असेल हे प्रवास करत असतात. थांब ना रुद्र. प्रशासनाच्या माध्यमातून घराबाहेर बाहेर पडू नका अशी आव्हान आहे हे प्रशासनाच्या माध्यमातून नागरिकांना करण्यात आले होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत हे कल्याणहून असतील, कर्जतहून असतील, सकाळी आहेत हे कामानिमित्त निघाले होते, परंतु अतिवृष्टीमुळे आहे हे काही लोकांना घरी जाण्यात आलेलं आहे. परंतु काही जे लोक आहेत हे कल्याणहून असेल, कर्जतहून असेल, ठाण्याच्या दिशेने आले होते, परंतु त्यांना कुठेतरी आता जे त्या दिशे डाऊन दिशेने जाणार आहे त्यांना कुठेतरी नाहक त्रास आहे हा रेल्वेचा सहन करावा लागत आहे. आणि मोठा निर्णय आहे हा ठाणे जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला होता की उद्या 20 ऑगस्ट रोजी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील शाळेला आहे ही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि नागरिकांना आहे हे प्रशासनाच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे की जर गरज असेल तरच बाहेर पडा, त्या नाहीतर पडू नका. आपण बघितलं तर संपूर्ण आज मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी ठाणे रेल्वे स्थानक आहे हे गजबजलेलं असतं. आणि आज आपण पाहिलं तर अतिवृष्टीमुळे आहे ठाणे रेल्वे स्थानक पूर्णपणे शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळत आहे.
जवळजवळ 7.5 लाखहून प्रवासी आहेत हे रोज ठाणे रेल्वे स्थानकावरती प्रवास करत असतात आणि आज आपण कुठेतरी बघितलं तर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात हा फटका आहे हा प्रवाशांना पडलेला दिसत आहे. कुठल्याही अनिश्चित काळामध्ये मध्य रेल्वे आहे ही अजूनही निश्चित टाइमने धावत आहे आपल्याला अशी दिसत आहे. संपूर्ण ही लाईव्ह दृश्य आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहत आहात. पूर्णपणे शुकशुकाट हा ठाणे रेल्वे स्थानकावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. काही प्रवासी आहेत त्यांची आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगाल, आज पूर्णपणे अतिवृष्टी आहे आणि ग्राहक प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास आहे, कुठेही टायमिंग आहे हा फिक्स नाही आहे, काय सांगाल सर, काय सांगाल, आज पूर्णपणे मध्य रेल्वेचा फटका नागरिकांना बसतोय, कुठे जाणार आहात तुम्ही?
हां, हो, मला जळगाव जायचं आहे.
जळगावला जायचंय.
हो.
टाइम वेळेवर आहे का, रेल्वे वेळेवर आहे का?
नाही नाही नाही, 4-5 घंटे लेट आहे आता.
कुठेतरी हा अतिवृष्टीचा त्रास हा प्रवाशांना होतो असं वाटतं का?
हो, मी तुम्हाला आता 1 वाजेपासून इथं थांबलेलो आहे, गाडी नाही आता. आता रात्री 12 वाजता का 1 वाजता ते माहीत नाही आता.
कितीचा टाइम आहे जळगाव एक्सप्रेसचा, कितीचा टाइम आहे?
ते आता 2 वाजता सांगताय, मी तो 2ला येतो तो जातो.
नक्कीच आपण पाहिलं तर हे प्रवासी आहे त्यांना जळगावला जायचंय, पण कुठेतरी जी एक्सप्रेस आहे ही पूर्णपणे खोळंबली आहे. अतिवृष्टीचा त्रास आहे हा मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना असेल किंवा त्या बाहेरील लोकांना असेल हा मोठ्या प्रमाणात असेल. काही प्रवासी देखील आहेत. मॅडम काय सांगाल, क्या कुछ बताएंगे, आज पूरी तरह लोकल है पूरी बंद है, कहाँ पे आपको जाना है?
हमको जाना है घाटकोपर एयरपोर्ट जाना है।
घाटकोपर. ट्रेन है?
ट्रेन ही नहीं है, ट्रेन ही नहीं। हम लोग 7:30 से रुके ट्रेन
कहाँ से? घाटकोपर से सुबह कितने बजे आप निकली थी
नहीं।
नहीं, अभी हम लोग घर से निकले हैं एयरपोर्ट जाने के लिए।
एयरपोर्ट जाने के लिए?
हाँ, लेकिन ट्रेन 7 बजे से खड़े हैं हम लोग।
क्या कभी से आप खड़े हैं यहाँ पे? 7 बजे से खड़े हैं, लेकिन कुछ ट्रेन है तो फिर क्या इधर ही अभी रहेंगे कुछ?
नहीं है, नहीं है, बिल्कुल भी नहीं है। नहीं, घर पे चले जाएंगे। देखते हैं अभी ऑफिस में कॉल करके, अगर उन्होंने बोला, मतलब ऑलरेडी हम लोग यहाँ पे ट्रेन से हम लोग चले गए, हम लोग रुकेंगे तो फिर भी बीच में अटक जाएंगे तो प्रॉब्लम है। तो आगे जाने के लिए भी ट्रेन नहीं है और आ रही भी ट्रेन वो भी रिटर्न जा रही है थाने से, तो
नक्कीच आपण पाहिलं तर हे प्रवासी आहे त्यांना घाटकोपरला जायचंय, एअरपोर्टला जायचंय, पण कुठेतरी मध्य रेल्वेचा फटका ह्यांना देखील हा दिसून येत आहे. आणि महत्वाचा निर्णय हा ठाणे प्रशासनाने घेतलेला आहे की उद्या ज्या शाळा आहे त्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय की कसे प्रवासी आहेत हे ट्रेन पकडण्यासाठी आहे हे धावत आहे. कुठेतरी अनिश्चित काळ हा ट्रेनचा दिसून येत आहे. आपण समोर बघितलं तर फलाट क्रमांक 5 वरती कसारासाठी जलद ट्रेन लागली आहे आणि टाइम आपण जर बघितलं तर 00 कसारासाठी लागलेला टाइम हा 00 दिसून येत आहे की कुठेच हा टाइम हा अनिश्चित आहे. अनिश्चित काळासाठी पूर्णपणे मध्य रेल्वे ही खोळंबलेली आहे आणि त्याचाच फटका हा ठाणे रेल्वे स्थानकावरील सर्व प्रवाशांना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघितलं तर खास करून लोकलला तर आहेच, परंतु जे लांबच्या दिशेने जाणारे प्रवासी आहेत त्यांना पण कुठेतरी फटका बसतोय, ते देखील असे खाली बसून कुठेतरी कधीपासून अगदी 5 वाजल्यापासून असतील ते वाट बघत आहेत. कुठेतरी ह्याचा फटका हा मोठ्या प्रमाणात प्रवाशांना पाहायला मिळत आहे. काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल, कुठे जाणार तुम्ही?
आम्ही चाललोय बेळगावला.
बेळगावला. काय ट्रेनचा टाइम फिक्स आहे?
फिक्स नाही शेड्यूल, आता त्यांनी डिले केलेला आहे एक 1.5 तास.
सकाळपासूनच पाऊस आहे, एकही लोकल आहे नाही आहे, कुठेतरी एक्सप्रेसला पण त्याचा फटका आहे असं वाटतं.
ते थोडंसं हे करून सुरू करतात एक्सप्रेस, थोडे डिले करून सोडायचा प्रयत्न करतायत. आता थोडी सुरुवात चालू झाली आहे आता, कुर्ल्यापर्यंत तरी लोकल धावत आहेत. एक्सप्रेस आता मुंबईवरून तर एकही मला दिसली नाही आलेली या टायमाला, पण आमचं एक 1.5 तास डिले म्हणून सांगतायत. आता अनाऊन्समेंट तर चालू आहे, शेड्यूल तसा आता बघू पुढे.
नक्कीच हे प्रवासी होते, त्यांच्याशी आपण बातचीत केलेलं आहे. काही प्रमाणात आहे हे डिले झालेलं आहे आणि आपण समोर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात प्रवासी आहेत, हे फलाट क्रमांक ब्रिजवरतीच आहे, ते झोपलेले आहेत. एक्सप्रेसला देखील काही प्रमाणात आहे हा मोठ्या प्रमाणात डिले झालेला आहे. संपूर्ण ठाणे रेल्वे स्थानकावरती शुकशुकाट आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आज बघितलं तर मंगळवार आहे, मंगळवार दिवस हा वीक डे आहे आणि मोठ्या प्रमाणात जे प्रवासी आहेत, नागरिक आहेत, चाकरमानी आहेत, हे कामावर जात असतात. परंतु कालपासूनच आपण बघितलं तर 2 दिवसाच्या या संततधार पावसामुळे असेल किंवा अतिवृष्टीमुळे असेल, मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी असेल पाणी साचलेलं होतं आणि ह्याच पाणी साचलेल्यामुळे मध्य रेल्वेला आहे हा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आपण सकाळपासूनच जर बघितलं तर कर्जत कल्याणहून असेल ते CST कडे असेल, ह्या पूर्णपणे मध्य रेल्वेची वाहतूक ही ठप्प होती. खास करून कल्याण ते ठाणे ह्या धीम्या गतीने ट्रेन आहेत ह्या काही तुरळक प्रमाणात सोडण्यात आल्या होत्या, परंतु ज्या CST to कल्याण असेल ह्या पूर्णपणे वाहतूक ही रेल्वे वाहतूक आहे ही पूर्णपणे ठप्प होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका हा मध्य रेल्वेच्या प्रवाशांना बसलेला आपल्याला पाहायला मिळत होता. आणि सततची अतिवृष्टी आपण पाहता ठाणे जिल्ह्यातील सर्व शाळांना आहे ही उद्या 20 ऑगस्ट रोजी सुट्टी ही जाहीर करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय हा ठाणे जिल्हा प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानकावर आहोत आणि आपण संपूर्ण परिस्थिती आहे ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहोत. काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल, कुठे जाणार आहात, कधीपासून वाट बघताय ट्रेनची?
2 बजे आए हम लोग, अभी कितना बजा? 9:30। मत्स्यगंधा गाड़ी पकड़ना था।
अभी तक उसका टाइम क्या है, शेड्यूल क्या है? शेड्यूल तो रहेगा ना कुछ?
3:40 का टाइम था, 3:40 का।
1:40 का, 3:40 का, अभी तक वो ट्रेन आई नहीं.
अभी तक 9:14 लिखा, 9:14 से अभी 9:30 हो गया, अभी तक कुछ मालूम नहीं है।
मतलब कुछ दिखा रहे हैं एम इंडिकेटर पे या कोई ऐप पे दिखा रहे हैं?
हम इंडिकेटर पे बोल रहे कि 150, 1 hour 50 minutes late, लेकिन 5 hours around 40 minutes हो गया, अभी तक कुछ आता पता नहीं है। कोई बता भी नहीं रहा है, कोई बता भी नहीं रहा है क्या है क्या नहीं है।
नक्कीच आपण
अभी देखो वहां पे इंडिकेटर लगा हुआ है ना, 9:14 का इंडिकेटर में लगा हुआ है। अभी कितना बजा? 9:30। अभी पहला इंडिकेटर लगा हुआ था कितना बजे का? 6 बजे का था। 6 बजे के इंडिकेटर जाके 9 बजा, 9 बजे का भी इंडिकेटर बदल के कितना बजे का मालूम नहीं। अभी तक कोई गाड़ी आया नहीं, आता पता भी नहीं है।
मैडम क्या कुछ बताएंगे, बहुत दिनों से, 2 दिनों से बहुत बारिश गिर रही है, उसका फटका अभी इसको बचा
हो सकता है, उसके वजह से भी हो सकता है.
नहीं हो सकता है, लेकिन इंफॉर्मेशन तो दे दो। अभी बराबर है, प्रॉब्लम्स है, बारिश हो रहे है, गाड़ी लेट है, सब चीज है, लेकिन पैसेंजर इंफॉर्मेशन देगा तो कुछ तो मालूम तो पड़ेगा ना। अभी पैसेंजर 5-5 6-6 घंटा खड़ा रहेगा, अभी भी मालूम नहीं है कि कितना बजे गाड़ी आएगा। सब लोग देखो यहाँ पे सोया है, नीचे सोया है, बारिश का पानी आ रहा है, गिर रहा है, प्लेटफॉर्म के ऊपर पानी है, बैठने का जगह नहीं है, बैग रखने का जगह नहीं। एटलीस्ट तो इन्फॉर्मेशन तो दे दो, तो हम लोगों को मालूम तो पड़े कि क्या करे क्या नहीं करे। ना एम इंडिकेटर भी बराबर नहीं बता रहे हैं, ना ये जो इंडिकेटर लगा हुआ है स्टेशन पे वो भी नहीं बराबर बता रहे, कुछ इन्फॉर्मेशन नहीं है, मालूम ही नहीं।
नक्कीच आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारची माहिती आहे ही रेल्वे प्रशासनाकडनं प्रवाशांना ही देण्यात येत नाही आहे आणि कुठलाही अनिश्चित काळ म्हणजे ते जे प्रवासी आहेत ते एक्सप्रेसने, मत्स्यगंधा एक्सप्रेसने प्रवास करणार आहेत. 3:40 एक्सप्रेस आहे, परंतु आता जर आपण टाइम बघितला तर 9, 9:30 हा टाइम झालेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारची माहिती आहे ही रेल्वे प्रशासनाकडून देण्यात येत नाही आहे. आणि आपण जर पाहिलं तर रेल्वे प्रवासी आहे ते मोठ्या प्रमाणात तारंबळलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पूर्ण लाईव्ह दृश्य आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहात.
आपण जर समोरच्या दृश्यांमध्ये बघितलं तर जे दिशादर्शक आहेत ते अजूनही टाइम आहे हा अनिश्चितच आहे. आपण जर बघितलं तर CSMT वरती जो टाइम आहे तो 00 म्हणजे अनिश्चित काळासाठी मध्य रेल्वे ही खोळंबलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि समोर बघितलं तर अप अँड डाऊन दोन्ही मार्गावरती पूर्णपणे मध्य रेल्वे ही खोळंबलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी काही तुरळक ट्रेन आहेत ह्या समोरून येतात पण त्या पूर्ण कारशेडसाठी जातात अशी सूचना आहे ही रेल्वे ठाणे रेल्वे प्रशासनाकडून देण्यात येत आहे. आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानकावर आहोत आणि संपूर्ण ही लाईव्ह दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहतात. आपण जर बघितलं तर प्रवासी आहेत ते खोळंबलेले आहेत. नक्की ट्रेन आहे की नाही, आपण काही प्रवासी आहेत त्यांच्याशी बातचीत करणार. काका काय सांगाल, ट्रेन आहे की नाही?
ट्रेन नाही, लेट आहे ना ट्रेन. कसाऱ्याला जायचं मला.
कधीपासून तुम्ही वाट बघताय?
हे अर्धा तास झाला.
कुठे जायचं आपल्याला?
हा कसारा.
कसाऱ्याला जायचंय, पण आपण बघितलं तर कसाऱ्याची ट्रेन लागले,
टायमिंग नाही टाकला ना तिचा काहीच. वाट बघतो तिची गाडी काही होईल काय येईल ते. आली नाही गाडी अद्याप. खूप हालत झाली आज.
मग आता कसा प्रवास असणार?
आता ट्रेनचाच प्रवास आहे ना, कसाऱ्याला जायचं म्हणजे.
नक्कीच कसाऱ्याला जायचंय, पण आपण जर बघितलं तर कसाऱ्यासाठी जी ट्रेन आहे पण कुठल्याही प्रकारचे अनिश्चित काळासाठी ती ट्रेन म्हणजे 0000 कसारा फास्ट, म्हणजे ह्या ट्रेनचा टायमिंग नाही. अजूनही रेल्वे प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची माहिती आहे ही रेल्वे प्रवाशांना देण्यात येत नाही आहे आणि त्याचाच फटका आहे हा मध्य रेल्वे प्रवाशांना पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात प्रवासी खोळंबलेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सततच्या अतिवृष्टीमुळे हा संपूर्ण फटका हा मध्य रेल्वे प्रशासनाला आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण मध्य रेल्वे ही ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण लाईव्ह दृश्य आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहात.
1139 down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express ही गाडी आज रद्द करण्यात आली आहे. 11139 down Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express यह गाड़ी आज रद्द कर दी गई है.
आपण सध्या खाली जाऊन काय परिस्थिती आपण हे जाणून घेणार आहोत. सध्या आपण मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 2 वरती आपण जाणार आहोत आणि सध्याची खालची परिस्थिती काय आहे हे जाणून घेणार आहोत.
खरं तर आज आपण पाहिलं तर मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी ठाणे रेल्वे स्थानक ह्या टायमिंगला आहे हे कुठेतरी प्रवाशांनी आहे हे भरलेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. पण कुठेतरी आज सततच्या पावसामुळे आहे, अतिवृष्टीमुळे आहे हे ठाणे रेल्वे स्थानक आहे या प्रवाशांचा कुठेतरी शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळत आहे. पण जर बघितलं तर समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघितलं तर कल्याणच्या दिशेने जाणारी एक ट्रेन लागलेली आहे आणि कल्याणला जाणारी एक ट्रेन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि प्रवासी आहे ते कुठेतरी तुरळक आहेत आणि टायमिंग जो आहे हा दिशादर्शक फलकावरती हा कुठेतरी दिसत नाही आहे. परंतु समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघितलं तर कल्याणची ट्रेन ही आहे ही समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 2 वरती आहोत आणि आपण पाहिलं तर कल्याणच्या दिशेने जाणारी ही ट्रेन आहे ही सध्या फलाट क्रमांक 2 वरती येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर सकाळच्या संततधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांना हा रेल्वेचा फटका आपल्याला पाहायला मिळत होता, परंतु काही जे प्रवासी आहेत ते अजून देखील आहे ते मुंबईच्या दिशेने आहे ते कल्याण कर्जत प्रवास करत आहे. सध्या आपण फलाट क्रमांक 2 वरती आहोत आणि कल्याणच्या दिशेने जाणारी ही ट्रेन आपल्याला ठाणे रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 2 वरती आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी मंगळवारचा दिवस आहे आणि मंगळवारच्या दिवशी ठाणे रेल्वे स्थानकावरती मोठ्या प्रमाणात प्रवाशांची असेल, चाकरमान्यांची असेल ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. परंतु कुठेतरी तुरळक प्रवासी आहेत आपल्याला ठाणे रेल्वे स्थानकावरती पाहायला मिळतात. रोज तुडुंब भरलेले लोकलचे डब्बे, 4 ते 5 जण असलेले दरवाजावरती माणसे ही कुठेही आज आपल्याला पाहायला मिळत नाही. कुठेतरी अतिवृष्टीचा फटका हा मध्य रेल्वेला आपल्याला पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज प्रशासनाने देखील नागरिकांना हे आवाहन करण्यात आलेलं होतं, कुठेही घराबाहेर पडू नका आणि नागरिकांनी आहे ही आपली काळजी घ्या आणि सुखाने प्रवास करा.
आपण जर पाहिलं तर सध्या ठाणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅट क्रमांक 2 वरती आपण आहोत आणि आत्ताच कल्याण रेल्वे स्थानक कल्याणची ट्रेन आहे ही ठाणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅट क्रमांक 2 वरतून आहे आता गेलेली आहे आणि कुठेतरी पावसामुळे आहे हा पूर्णपणे फलाट क्रमांक 2 जो नेहमीप्रमाणे जे वीकडेज आहे त्याच्यामध्ये तुडुंब हा प्रवाशांनी भरलेला असतो, परंतु आज आपण पाहिलं तर प्रवाशांचा पूर्णपणे शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळतो.
22109 down Lokmanya Tilak Terminal Ballarshah Express is expected at 7:25 in the morning tomorrow.
आपण जर पाहिलं तर पूर्णपणे शुकशुकाट हा प्रवाशांचा आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच आपण ही संपूर्ण लाईव्ह दृश्य आहेत ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहिलेले आहे. आज पूर्णपणे आहे 2 दिवसाच्या संततधार पावसामुळे हा संपूर्ण फटका आहे हा मध्य रेल्वेला आणि मध्य रेल्वेतील प्रवाशांना पडलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती ठाणे जिल्हा प्रशासनाने संपूर्ण 20 ऑगस्ट म्हणजे उद्याचा दिवस आहे हा संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही संपूर्ण लाईव्ह दृश्य असेल किंवा लाईव्ह आत्ताची परिस्थिती ठाणे रेल्वे स्थानकाची काय आहे ही आपण जाणून घेतलेली आहे. ठाणे शहरातील अशाच बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.